नमस्कार, मी शुभांगी Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आपण कधी हॉटेल किंवा धाब्यावर गेलो ना तर सर्वात महाग असणारी तरीही सगळ्यांच्या आवडीची डिश म्हणजे काजू करी. अनेकदा जेवणासाठी काहीतरी स्पेशल आणि वेगळं बनवायचं असतं, मात्र वेगळं म्हणजे काय ते सुचत नाही, तेव्हा ही काजू करी ट्राय करा. चला तर मग भरपूर अशा टिप्ससहित आजची रेसिपी बघूयात, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काजू करीसाठी या ठिकाणी मी 100 ग्रॅम काजू घेतले आहेत आणि दुसऱ्या साईडला जवळपास 20 काजू एक तासापूर्वी पाण्यात भिजत घातले आहेत. आता आपण वळूयात गॅसकडे. मी गॅसवर एक पॅन तापत ठेवला आहे. या पॅनमध्ये 2 ते 3 पळ्या मी साजूक तूप टाकून घेणार आहे. हे तूप पूर्णपणे वितळून थोडंसं गरम झालं की यामध्ये काजू टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे काजू तुपामध्ये परतून घ्यायचे. या काजूला हलका असा ब्राऊन कलर येईपर्यंत हे परतून घ्यायचे. हे बघा, 1-2 मिनिटांनंतर हे काजू मस्त असे ब्राऊन कलरवर झालेत. हे काजू आपण काढून घेऊयात. काजू काढून घातल्यानंतर या पॅनमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे, त्यामध्येच अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं. हे तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये मी मध्यम साईजचे 3 कांदे असे उभ्या आकारात कट करून घेतले आहेत. हा कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा, अगदीच असा लालसर करायचा नाही. या कांद्याचा हलकासा कलर चेंज होईपर्यंत हा परतून घ्यायचा. यानंतर यामध्ये 2 मीडियम साईजचे लाल टोमॅटो मी असे कट करून घेतलेत. हे टोमॅटोसुद्धा कांद्यामध्ये चांगले असे नरम होईपर्यंत परतून घ्यायचे. मिनिटभर टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये मोठा चमचा धने टाकून घ्यायचे आणि सोबतच अर्धा चमचे जिरेसुद्धा टाकायचे. यानंतर 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या सोलून घेतल्या आणि थोडंसं अद्रक हेही यामध्ये टाकून परतून घ्यायचं. तुमच्याकडे धने जिऱ्याची पूड अवेलेबल असेल तर तुम्ही याऐवजी मसाल्यात नंतर ती पूडही वापरू शकता. हे सर्व परतल्यानंतर सगळ्यात शेवटी काजू पाण्यात भिजत घातले होते, त्यातील पाणी पूर्णपणे काढून हे काजूही यामध्ये टाकून यासोबत परतून घ्यायचे. हे काजू टाकणं कंपल्सरी आहे, यामुळे ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो. सगळ्यात शेवटी यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करून टाकायचा.
पॅन गरमच आहे, यामध्ये ही कोथिंबीर थोडीशी परतून घ्यायची. हा मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे. याचं एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं. आवश्यकता लागली तर 1-2 चमचे पाणी टाकायचं. दुसऱ्या साईडला आपण ज्यामध्ये मसाला भाजून घेतला होता तोच पॅन मी परत तापत ठेवला आहे. यामध्ये 2 पळ्या मी तेल टाकून घेतलंय. तेल तापल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. लगेच यामध्ये मसाला बारीक करून घेतला होता तो मसाला यामध्ये टाकून घ्यायचा. हा मसाला वाटतानाच खूप असा बारीक वाटून घेतलाय. झाकणालाही मसाला राहिलाय तोही यामध्ये काढून टाकतेय. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच हा मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा. जोपर्यंत या मसाल्याला बाजूने असं तेल सुटत नाही ना तोपर्यंत हा परतून घ्यायचा. तेलाऐवजी तुम्ही ही भाजी तुपात सुद्धा करू शकता. 2 ते 3 मिनिट परतल्यानंतर हे बघा, या मसाल्याला असं साईडने तेल सुटायला लागलंय. आता यामध्ये काही मसाले ॲड करूयात. त्यासाठी यामध्ये मी 2 चमचे बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलंय, अर्धा चमचा गरम मसाला आणि हे बघा 1 चमचा कसुरी मेथी. ही पण नक्की टाका, कारण यामुळे खूप छान अशी टेस्ट येते भाजीला. सगळ्यात शेवटी यामध्ये 2 चमचे किचन किंग मसाला टाकून घ्यायचा. सर्व मसाले टाकल्यानंतर परत एकदा मिनिटभर हे चांगलं असं परतून घ्यायचं. यामध्ये आता गरम पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला ही भाजी कितपत पातळ घट्ट हवी या अंदाजाने यामध्ये तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. तसे तर ही ग्रेव्ही दाटसरच असते. मी जवळपास यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपण तुपामध्ये जे फ्राय करून घेतलेले काजू होते ते काजू यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडीशी फ्रेश क्रीमसुद्धा टाकायची. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम अवेलेबल नसेल तर दुधावरची साय अशी चमच्याने फेटून घ्यायची.
मी सुद्धा या ठिकाणी दुधावरची सायच घेतली आहे.
भाजीची टेस्ट आणखीन वाढवण्यासाठी यामध्ये थोडंसं बटर टाकून घ्यायचं. तुम्ही ही भाजी बटरमध्ये सुद्धा बनवू शकता. सगळ्यात शेवटी यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून गॅस मिडियम करून 2 ते 3 मिनिट ही भाजी गॅसवर शिजू द्यायची. आपली Kaju Curry तयार झाली. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलाय भाजीला आणि तेलही असं छान सुटलंय.
तयार झालेली भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेतेय. काजू हे सगळ्यांच्याच आवडीचं ड्रायफ्रूट आहे. हॉटेलपेक्षाही चविष्ट आणि पौष्टिक Kaju Curry घरच्या घरी तयार करता येते. ही Kaju Curry करायला जेवढी सोपी आहे ना, तेवढीच चवीला सुद्धा अप्रतिम लागते.
मस्त अशी चमचमीत शाही चवीची अशी ही भाजी घरीच उपलब्ध असणाऱ्या साहित्यात आपण झटपट तयार करू शकतो. काही काजू वरून डेकोरेशन करण्यासाठी मी बाजूला काढून ठेवले होते, कारण चव जेवढी महत्त्वाची ना तेवढंच दिसणंसुद्धा महत्त्वाचं. तुम्ही पण एकदा या पद्धतीने Kaju Curry नक्की करून बघा, सगळे घरातले एकदम खुश होतील. तुम्हाला ही माझी आजची Kaju Curry करण्याची सोपी पद्धत कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेलच तेव्हा व्हिडिओला एक लाईक करून व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.